नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गेले बरेच दिवस comment येत होत्या की किरण सर लांब पल्ल्याचा अंदाज द्या, तर हा आज आपण लांब पल्ल्याचा अंदाज घेणार आहोत. तर बरेचसे मॉडेल्स दाखवू लागलेले आहेत की जूनच्या सुरुवातीला साधारणतः एक जूनपासून ते साधारणतः वीस जूनपर्यंत राज्यात पाऊसमान कमी राहील. N C M R W एफचा सुद्धा अंदाज आहे, E C M W F या मॉडेलचा सुद्धा हा अंदाज आहे आणि त्यामुळे पेरणी करावी का अशा प्रकारचे बरेचसे क comment येत आहेत. तर पेरणी तुमच्याकडे किती पाऊस झालेला, कारण काही भाग असे आहेत जसं आमच्या इकडे इथे खूप पाऊस झालेला आहे, अजूनही वापसा आलेला नाही आणि खूप पाणीसुद्धा ला-, विहिरींना सुद्धा पाणी वाढलेले. त्यामुळे आमच्या भागामध्ये जर का पेरणी केली तर त्याला जर का पावसात हा पुढील खंड पडणार दिसतोय तर त्याला खंड पडला तर पाणी देण्याची उपलब्धता आहे. तर तशी तुमच्याकडे उपलब्धता आहे का हे तुमचं तुम्ही पाहायचं आहे आणि तुम्ही निर्णय घ्यायचा आहे. बाकी राज्यात हा जूनच्या सुरुवातीला पाऊसमान कमी राहील. वीस तारखेनंतर कदाचित पावसात थोडी थोडी वाढ होईल. त्याबाबतच्या ज्या डिटेल अपडेट असेल ते आपण पुढे पाहूयाच. आता आपण पाहूयात की आपण स्क्रीनकडे जाऊ आणि उद्याचा हवामान अंदाज पाहू. सव्वीस मे सायंकाळचे पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या पाऊस कुठे राहील. तर सर्वप्रथम सकाळ काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान अहिल्यानगर, पुणे, सोलापूर, सातारा, नाशिकच्या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. रायगडमध्ये अतिवृष्टी झाली, पुण्याच्या घाटात अतिवृष्टी झाली. रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. कोल्हापूर घाटाकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मराठवाडा विभागात पाऊस झालेला आहे. विदर्भातही पाऊस झाला. उत्तर महाराष्ट्रातील तुरळक ठिकाणी धुळे, नाशिकच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी बरसल्या. मुंबईच्या आसपासही पहाटेपासून पावसाने जोर धरला. आणि सध्या जर आपण पाहिलं की राज्यात कोणत्या सिस्टीम्स आहेत तर कमी दाबाचं क्षेत्र साधारणतः मराठवाड्याच्या दक्षिण भागात त्याला लागून असलेला तेलंगणाच्या आसपासच्या भागांमध्ये पोहोचलेला आहे. याच्या प्रभावाने मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या भागांमध्ये आजही पावसाचे ढग हे पाहायला मिळत आहेत. त्यासोबतच एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात निर्माण होईल. म्हणजे सांगितलं की मान्सूनमध्ये आपल्याला खंड पा पडताना दिसतोय किंवा मान्सूनची जी वाटचाल आज हवामान विभागाने मुंबईपर्यंत, पुण्यापर्यंत मान्सून पोहोचला असं सांगितलेलं आहे. तर ॲक्च्युली पुण्यामध्ये पोच किंवा मुंबईमध्ये उत्तरेकडून किंवा उत्तर पूर्वेकडून पावसाचे ढग येत आहेत. त्यामुळे माझा वैयक्तिक तरी असा अंदाज आहे की मान्सून फक्त सिंधुदुर्ग, साताऱ्याच्या दक्षिण भाग, कोल्हापूर, सोलापूरच्या दक्षिण भागांपर्यंतच पोहोचलेला आहे. बाकी हवामान विभागाने हा मान्सून मुंबई, पुणे, सोलापूरपर्यंत दाखल झाला असं सांगितले आणि त्या दोन ते तीन दिवसात मान्सून महाराष्ट्राच्या अजून काही भागांमध्ये प्रगती करेल असं सुद्धा हवामान विभागाने सांगितले. पण उत्तरेकडून किंवा उत्तर पश्चिमेकडून कोरडे वाऱ्यांचे प्रवाह वाढणार आहेत आणि त्यामुळे हा जो काय आपण मान्सूनमध्ये किंवा येणाऱ्या दिवसामध्ये पावसात खंड सांगितला किंवा पाऊस कमी होण्याचा अंदाज सांगितला आहे, कारण या ठिकाणी उत्तरेकडचे वारे हे सक्रिय होतील आणि त्यामुळे राज्यातलं बाष्प नाहीसं होईल आणि पाऊसमान हे सुरुवातीला जूनच्या कमी राहण्याचा अंदाज आहे. बाकी अजून जर पाहिलं की सॅटेलाईट इमेजमध्ये तर आज सायंकाळच्या सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की धाराशिवचे भाग आहेत, सोलापूरचे भाग जोरदार पावसाचे ढग, नांदेड, बीड, परभणीच्या काही भागामध्ये पावसाचे ढग आहेत, पुण्यात काही ठिकाणी पावसाचे ढग आहेत, साताऱ्याचे काही भाग आहेत, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर असेल, किनारपट्टीचे भाग असतील कोकणाचे, मुंबईपासून दक्षिणेकडे रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. अमरावती, वर्धा, नागपूर, गोंदियाच्याही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. इकडे जळगावच्या भागामध्ये सुद्धा पावसाचे ढग दाटलेले आहेत. आणि एकूणच या ठिकाणी कमदाबाचं क्षेत्र असल्याने याच्या उत्तरेकडील जे ढग आहेत अशा प्रकारे दक्षिण पश्चिमेकडे सरकण्याचा अंदाज आहेत. तर याच्या दक्षिणेकडील जे ढग आहेत म्हणजे कोल्हापूर, सिंधुदुर्गच्या आसपासचे, हे पश्चिमेकडून पूर्वेकडे मान्सूनसारखे वाहताना दिसतील. त्यामुळे आज रात्रीचा जर पावसाचा अंदाज घेतला तर आज रात्री लोहारा, उमरगा, तुळजापूरचा भाग असेल, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर चांगल्या पावसाच्या सरी राहतील. औसाच्या भागामध्ये पाऊस होईल, लातूरच्या भागामध्ये पाऊस होईल, वडवणीच्या आसपास, बीडच्या काही भागांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. परभणीच्या दक्षिणेकडील तालुक्यात पाऊस राहील. नांदेडच्या विविध तालुक्यांमध्ये गडगडाट आणि पावसाची शक्यता राहील. पुण्यात खेडच्या आसपासचे भाग आहेत, त्यानंतर आंबेगाव असेल, याही ठिकाणी पावसाच्या सरी राहतील. दौंडकडे सुद्धा पावसाचा अंदाज राहील. बारामतीकडे पाऊस होईल. फलटणच्या भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. खंडाळ्याच्या काही भागांमध्ये पाऊस राहील. कोरेगावकडे पाऊस राहील. खटावकडे पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटे पुन्हा एकदा गडगडाट आणि पावसाचा अंदाज राहील. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळतील. इकडे वैजापूर, कोपरगाव, राहता, श्रीरामपूरच्या भागांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे पारोळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये आणि धुळ्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा पाऊस आणि गडगडाट होणे अपेक्षित आहे. अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे पाऊस होईल. गडचिरोलीच्या दक्षिणेकडील एटापल्ली, भामरागडच्या आसपास थोडाफार पाऊस होण्याचा अंदाज आहे. एकूणच या जी तालुक्यांव्यतिरिक्त किंवा या जिल्ह्यांव्यतिरिक्त एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण ज्या ठिकाणचा अंदाज सांगितला त्या ठिकाणी विशेष दाट शक्यता आहे. उद्याची शक्यता जर आपण पाहिली तर उद्या उद्याही राज्यात पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या काठाकडे भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊस होईल. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपासही मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरींची शक्यता राहील. त्यानंतर इकडे अंतर्गत भाग आहेत अहिल्यानगर, पुणे, साताऱ्याचे काही भाग आहेत, उत्तरेकडील सोलापूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी सुद्धा मध्यम त्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगावचे भाग असेल, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया असेल या ठिकाणी मेघगर्जनेसह एक दुसऱ्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल.
त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाले तर गडगडाट आणि पाऊस होईल, अन्यथा पावसाची विशेष शक्यता नाही. कोल्हापूर, सांगली, सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये, सातारच्या दक्षिण भागांमध्ये मान्सूनसारख्या हलक्या मध्यम सरी काही भागांकरता पाहायला मिळण्याची शक्यता आहे. पुण्याच्या आसपास सुद्धा गडगडाट किंवा बिना गर्जनेचा मध्यम पाऊस होण्याची शक्यता ही राहील. हा आपला अंदाज आहे. यामध्ये बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याच्या डिटेल्स कळवण्यात येतीलच. बाकी हवामान विभागाचा जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या हवामान विभागात रत्नागिरी, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट दिला आहे. या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस किंवा एक दुसऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवलेली आहे हवामान विभागातर्फे. त्यानंतर कोल्हापूरचा घाट, साताऱ्याचा घाटाकडे सुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. अतिवृष्टी, अतिमुसळधार पाऊस किंवा अतिवृष्टी होण्याची या ठिकाणी शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. कोल्हापूरच्या पूर्व भागांकरिता सुद्धा हवामान विभागाकडून रेड अलर्ट आलेला आहे, पण या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा किंवा हलमध्यम स्वरूपाचाच पाऊस अपेक्षित आहे. त्यानंतर रायगड, पुणे घाट मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. सातारा पूर्वेकडे सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. बीड, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि गडचिरोली या जि तसेच इकडे मुंबई, ठाणे याही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. तर पुणे पूर्व, अहिल्यानगर, नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागातर्फे मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर आणि नाशिकच्या घाटाकडे धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाही. बाकी या अंदाजामध्ये किंवा आपल्या अंदाजामध्ये थोडाफार बदल अपेक्षित आहे. तो बदल काय झालाच तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळवण्यात येईलच. आणि दररोजचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.